हे जाणून अरे बाळ म्हटलं तर त्या माझ्या भंडाऱ्यात बाळ म्हटलं तर कुणी नीतिमत्ता बिघडलेली आहे. अरे बाळ म्हटलं तर कुणी संडास चौकडी केलेली आहे, सगळं मला या बाळू धनगरला माहिती आहे. अरे सगळ्यांची ताकीद आहे. अरे बाळ म्हटलं तर हे माझा शब्द जे कोण खोटं म्हणेल. अरे बाळ म्हटलं तर 3.5 बाळ म्हटलं तर फुटाचा खुंटा, अरे त्याच्या बाळ म्हटलं तर माझं मारल्याशिवाय राहणारच नाही. काय अरे काय रे चालले बाळा हो? अरे प्रत्येक जण मालक होऊन म्हणून वागून नका. अरे बांगड्या घालून माझ्या दरबारात या तरच तुमचं आणि माझं नांदण, अन्यथा बाळ म्हटलं तुमचं आणि माझं जमायचं नाही. अरे बाळ म्हटलं तर माझ्या शेळ्या मेंढ्यात गैरकारभार करशील तर चालणार नाही रे बाळ म्हटलं तर. माझ्या ह्या दरबारात बाळ म्हटलं तर भांडण तंटा, अरे बाळ म्हटलं तर व्यभिचार अनाचार कुठल्याही प्रकारचा खपून येणार नाही. अरे बाळ म्हटलं सगळ्या जणांनी बाळ म्हटलं भक्त होऊन इथं, अरे बाळ म्हटलं तर माझ्या सेवेत तल्लीन व्हा, काही सुद्धा कुणाला कमी पडणार नाही. अरे बाळ म्हटलं लवकरात लवकर अरे जेसीबीने जेसीबी पायरी ओळखून माझ्या दरबारात. अरे बाळ म्हटलं वागा, अरे भरपूर तुमचं मी सैन केलेला आहे. चाल अरे बाळ म्हटलं माझं नाही चाल जे का सेवा तुम्ही केलेला आहे माझं तुम्ही करून करा. चाल उभा राहतो बाळ म्हणलं नीतिमती बाळ कार्य कर, लवकरात लवकर ह्या माझ्याला फैसला पाठवतो. चाल काळजी करू नको. चाल अरे बाळ म्हटलं देव चाल. चाल अरे बाळ म्हटलं तर नित्तातन धर्मातन सर्व चाल, जेवढी सेवा तकली बाळ म्हटलं करते ना तेवढं माझं मी चाल हिता सेवा कर. चाल अरे बाळ म्हटलं तर अरे एका मतात एका चाल. अरे पुजारी हो बाळ म्हटलं तर वागा. काय म्हणतो रे बाळ म्हटलं तर एकमेका संधी फसंदी करू नको का, जेवढी सेवा तकली या बाळ म्हटलं चाल चाल अरे बाळ म्हटलं तर पाठी चाल. चाल अरे बाळ म्हटलं धर्मात सर्व चाल, जेवढी सेवा तकली करतोय तेवढं बाळ म्हटलं तर माझं मी हे ठेवतो. चाल रे बाळ म्हटलं बघ्याचा कारभारी चाल. कारभारी काय अरे बाळ म्हटलं तर शेळ्या मेंढ्या ज्ञानीच्या आकरात अरे बाळ म्हटलं सर्व मेंढक्याने बाळ म्हटलं तर माझी येऊन सेवा करा, काही सुद्धा कमी पडू देणार नाही. कारभारी हो एका मतात एका सुद्धा एका बाईक तुम्ही वागा, काही सुद्धा कमी पडू देणार. चाल रुकडी लावायला चाल नाही म्हणतो तर चाल. अरे नित्तातन धर्मातन सर्व चला, जेवढी सेवा तुम्ही करता तेवढं माझं मी एक देतो. चाल दिवट्या चाल. अरे बाळ म्हटलं जेवढी सेवा तुम्ही करशील चाल रे बाळ चाल छत्रीवाला चाल.
काय अरे चाल माझं जेवढी सेवा सगळी करते चाल. अरे तेवढं माझं देतो. चाल मानता सरपंच आहे काय बघ. अरे अरे म्हणतो साहेब काय? हा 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 अरे हाय का रे बाबा, आलाय का? चाल. अरे बाळ म्हटलं तर अरे सांगतो ऐकून घ्या, एका मतान एका चिता एका बाईची लेकरं सगळं वागारे बाळ म्हटलं तर. अरे वाटत असाल बाळ म्हटलं ह्यो बाळू धनगर काहीतरी आहे, पण मी वैयक्तिक तुला सांगतोय असं नाही रे बाळ म्हटलं तर. आदमापूर गावच्या बाळाओ बाळ म्हटलं तर अरे तुझ्या भक्तीला भुक्याहून बाळ म्हटलं कलियुगात तुझा आख्यान टाकलंय. अरे माझ्या जागा ही मनाला आली या म्हणून मी इथं बाळ म्हटलं तर उभा आहे, जग मी आता न्याय निवाडा करतोय, पण तुम्ही मला सोडून त्या बाळ म्हटलं वागा लागले काय रे? अरे कसं तरी वागू नकोसा. अरे बाळ म्हटलं तर माझी नजर सगळ्यांशिवाय. अरे मी माझ्या रक्तात कसे सोडाय आहे आणि तुमची काय गत रे बाळ म्हटलं तर. कसं तरी बाळ म्हटलं तर वागू नकोसा, नाहीतर गोबाडीत काशीला. अजूनही सांगायला आहे, वेळ गेलेली नाही. जो जे दांभिकपणावर वागल त्याला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे बाळा काय म्हणतो तर एका मतान एका चित्तान एका बाईची लेकरं होऊन सगळ्यांनी घेऊन शान बाळ म्हटलं माझा कारभार करा. अरे आनंदान गुण्या गोविंदान बाळ म्हटलं तर माझी सेवा करा, काही सुद्धा काळजी चाल पाठी फिरतो बाळ म्हटलं तर चाल. अरे मेंढका वगैरे बाळ म्हटलं तर अरे मेंढका माझ्या मेंढीची सेवा करणारा चाल चाल. अरे बाळ म्हटलं तर मेंढी मावची सेवा कर, माझं मी बाळ म्हटलं तर यश देतो. चाल बकरा बनकर हत्या करायला चाल. अरे बाळ म्हटलं तर चाल, जेवढी सेवा तुम्ही कशी तेवढी घ्या. चाल मग तुमचं आहे का रे म्हटलं तर अरे म्हटलं तर अरे आहे म्हटलं अरे बाळ म्हटलं तर जेवढं सेवेत राहते तेवढं माझं मी व्यास देतो. अरे मला सोडून जाशील चालणार ना रे बाळ म्हटलं तर. मी सगळ्यांची परीक्षा बघून आहे. अरे सगळ्यांनी मी परीक्षेला बसवलेलं आहे. कोण कोण माझ्या परीक्षेला पास होतोय बाळू धनगरच्या मी ही बघणार आहे. ती वेळ लवकरच बाळ म्हटलं तुम्ही आणून ठेवेल. थोड्या दिवसात या सगळ्यांचा निकाल लावला तर बाळू धनगर मला आमचा म्हणत होतो बाळ म्हटलं तर.
अरे सेवेचा भाव सोडू नको. मला जेवढा चिटकून राहते चाल तेवढं माझं निरीक्षण होतो. चाल बाळांचा दुसरा बाळांचा प्रशासक राहिलेला आहे. चाल आहे का बाळांचा चाल या पुढे. अरे बाळ म्हटलं तर गिरी, बाळ म्हटलं तर देवात देवासाठी बाळ म्हटलं तुझ्या आपलं बाळ म्हटलं चालू आहे. चाल जेवढी म्हणून बाळ म्हटलं तुझ्या अधिकारात देवासाठी केलेला आहे. चाल मान्य झालेला तर त्याकडे तुझ्या उभा राहतो. चाल काळजी करून तरी बाळ म्हटलं. हे अरे बाळ चुकलं बकलं सगळ्याचे पोटात घालतो, आनंदात राहावा. निघाला गेला माझा जमेना.
हे झालं काय ते?